हाय, हॅलो, नमस्कार. मी पल्लवी स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या लॉंग व्हिडिओमध्ये. तर तुम्ही सगळे कसे आहेत? I hope सगळे मजेत असतील. आणि हो, उन्हाळा सुरू आहे, पाणी भरपूर पीत चला, कारण उन्हामध्ये आपल्या शरीरामध्ये पाणी जर कमी पडलं तर आपल्याला डिहायड्रेशनचा त्रास होतो. तर आता वाजलेले आहेत 5. तर 5 जरी वाजले तरी बघा आमच्या इकडे खूपच गरम होत आहे. आणि इथं जे दारासमोर म्हणजे माझ्या मशीनच्या समोर जी खिडकी आहे ती काच आहे, त्या काचावरती बरोबर सूर्यप्रकाश पडतो आणि त्याचं जे रिफ्लेक्शन आहे ते माझ्या तोंडावरती पडतं आणि जास्तच गरम व्हायला लागतं. सकाळचं घरातलं काम आवरून शिवायला जर बसलं तर 12 वाजतात माझं आवरायला आणि त्यानंतर पण खूप उकडतं आणि 3:30च्या नंतर शिवायला बसावं म्हटलं तर ही काच तापते आणि त्याचं रिफ्लेक्शन तोंडावर पडतं आणि असं चटकं बसल्यासारखं होतं. आणि काही करून माझं कुठलंच काम पुरं होईना झालं. मी आता 2 ब्लाऊज शिवलेले आहेत आणि 2 कटिंग करायला घेतलेले आहेत. तर सांगण्याचा उद्देश असा की बरेच लोक म्हणत असतील की ही व्हिडिओ टाकते आणि हिला काही घरात काम नाही, तर असं काही नसतं. एखाद्याला जर छंद असला तर माणूस आपल्या कामाच्या ज्या जबाबदाऱ्या आहेत त्या सर्व काही पार पाडून आपला छंद जोपासण्याचा प्रयत्न करत असतं. नुसतं बसून एखाद्याला नावं ठेवणं खूपच सोपं आहे, पण तुम्ही पण करून बघा की त्यामध्ये पण खूप कष्ट आहे. आपलं काम, तब्येत आणि सगळं सांभाळून आणि जर एखाद्याच्या अंगामध्ये जर कला असेल आणि तो त्याचे जोपासण्याचा प्रयत्न करत असेल तर तो पहिलं काय करतो, जे आपलं कर्तव्य आहे ना तो पार पाडत असतो. तर मी तुम्हाला कटिंग केलेली ब्लाऊज दाखवते. हे माझं काम आहे, अजून ह्याचा अस्तर फॉल सुद्धा आणलेला नाही. आणि ह्या साईडला मी असं कटिंग करून टाकलेलं आहे आणि ते जे 2 आहेत ते कटिंग करायचे आहेत. आणि आता माझे हे जे ब्लाऊज आहेत ते बरोबर 7 सव्वा सात पर्यंत कंप्लीट होतील. तर मी आता थोड्या वेळानंतर काम बंद करून उठणार आहे, मुलांसाठी चहा पाणी करणार आहे. आज आहे महावीर जयंती, तर त्यानिमित्तानं मुलांना शाळेला सुट्टी आहे आणि सकाळची शाळा सुरू आहे तरी पण 11-12 पर्यंत ते घरात येतात आणि दिवसभर मुलं सुद्धा मला इतकी दमवतात की माझा जीव नकोसा करून टाकतात. आत्ता पण व्हिडिओसाठी मोबाईल हातात घेतला त्यावेळेला माझ्या मुलानं मला हाक मारून सांगितलं, मम्मी मला भूक लागली. तर असं असतं आयुष्य. आयुष्य आपल्याला जर आपण म्हणतात ना, दुरून डोंगर साजरं, लांबून आपल्याला कोणाचीच परिस्थिती समजत नाही किंवा कोण कसा हे कळत नाही. बघून एखाद्याच्या लाईफबद्दल बोलणं खूप सोपं आहे, पण ती लाईफ जो जगतोय ते ज्याचे त्यालाच माहित आहे. मी म्हणत नाही की माझ्याच लाईफमध्ये काम आहे, कष्ट आहे, असं नाही. कष्ट केल्याशिवाय आपल्याला पर्यायच नाही. काम करी दाम म्हणतात तसं. आणि आजकाल तर महागाई एवढी आहे की फक्त एका माणसाच्या जीवावर जगणं किंवा घरातल्या ज्या गरजा आहेत ते भागवणं ते खूपच अवघड आहे. आणि मला ह्या गोष्टीचं कौतुक आहे, मी कुठेही न जाता, कुठला ट्रॅव्हलिंग खर्च न करता घरात बसून थोडीफार माझ्या मिस्टरांना मी मदत करू शकते. आणि निदान माझा तरी त्यांना आधार आहे. माणसाला पैसा किंवा संपत्ती याच्यापेक्षा एखाद्या गोष्टीचा आधार असणं, एखाद्या माणसाचा आधार असणं खूपच महत्त्वाचं आहे. मला पण कटिंगचे, डिझाईनचे ब्लाऊज व्हिडिओ करून टाकायला आवडतं, पण कसं असतं, इथं व्हिडिओ शूट करायला आणि तो एडिटिंग करायला माझ्याकडे तेवढा वेळ नसतो, कारण दिवसाचं पूर्ण शेड्यूल माझं ठरलेलं असतं. टाईम टू टाईम माझं काम असतं. 12पर्यंत घरातलं काम, नंतर 1-2 वाजूपर्यंत कटिंग आणि नंतर 3:30 ते 7:30 माझं शिलाईचं काम, नंतर स्वयंपाक, भांडी. बाई आणि भांडी याचं एवढं अतूट नातं आहे. जरी नातेवाईक जरी रागवले तर बाईवर भांडी कधी रागवत नाही आणि भांड्यावर बाई कधी रागवत नाही. राग आला तर ती ते भांड्याला आपटते, पण भांडं उलटून कधीच बाईला विचारत नाही की बाई मला तू का आपटलं म्हणून. तर काम केलंच पाहिजे, कामाला पर्यायच नाही आहे. तर चला, माझे शॉर्ट व्हिडिओ बघा, लॉंग व्हिडिओ बघा, आवडले तर लाईक, सबस्क्राईबर करा. Bye bye.